नमस्कार शेतकरी मित्रांनो, गावठी फार्म या आपल्या यूट्यूब चॅनल आपलं सर्वांचं स्वागत आहे. डांगर भोपळा उत्पादक शेतकरी यांच्यासाठी सर्वात आनंदाची बातमी. आनंदाची बातमी काय आहे तर बाजारभाव हे तब्बल दीड ते दोन रुपयांनी वाढलेले आहेत. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगणार आहोत की डांगर भोपळा दोन रुपये वाढलेत, मग नेमकं किती रुपये भाव झालेला आहे, पूर्वीचा भाव किती आणि आणखी भाव किती झाला आहे, तर ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगणार आहोत. आणि व्यापाऱ्याला माल देताना कोणत्या चुका करायच्या नाहीत हे देखील आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर त्यापूर्वी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला नोटिफिकेशन कळतील आणि व्हिडिओला देखील लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, चुका कोणत्या करायच्या नाहीत ते तुम्हाला सुरुवातीला सांगतो. व्यापाऱ्याला माल देते वेळेस व्यापारी ज्यावेळेस आपला प्लॉट बघण्यासाठी येतो त्यावेळेस त्याला चांगल्या पद्धतीने प्लॉट दाखवायचा. तो म्हणाल की बाबा आपल्याला ह्या ह्या भावामध्ये परवडतंय किंवा दोन किलोच्या वरतीचा भोपळा, किंवा बरेच शेतकरी व्यापारी काय म्हणतात किंवा आपल्याला चार किलोच्या वरतीचाच भोपळा लागतो. मग चार किलोच्या वरतीचा भोपळा जर आपण हो म्हटलो तर चार किलोच्या आतला भोपळ्याला आपल्याला नुकसान होत नाही. सर्वात जास्त माल साधारणपणे लहान भोपळ्यालाच असतो. त्यामुळे एक व्यापारी न बोलवता ब दोन तीन व्यापारी बोलवायचे, त्यांना भाव देखील चांगल्या पद्धतीने विचारायचं, तुम्ही कमीत कमी माल कितीपर्यंत घेतात, म्हणजे वजनाचा किती किती कमीपर्यंत आपण माल घेतात, की जेणेकरून आपलं देखील बघा शेतकरी मित्रांनो नुकसान होणार नाही. बरेच शेतकरी काय करतात, आपला आता तर चांगला भाव लागला आपल्याला, साधारण उदाहरणार्थ दहा रुपये भाव दिला, मग चार किलोच्या आतले नाही दिले तरी चालतंय. परंतु शेतकरी मित्रांनो, जर चार किलोच्या आतले जर आपलं साधारणपणे एक टन माल कमी म्हणजे माल निघाला तर आपलं तिकडं दोन तीन हजाराच्या फायद्यामुळे इकडं दहा हजार रुपयाचं नुकसान होतंय. मग अशा चुका, बारीक बारीक चुका लक्ष द्यायचं की जेणेकरून आपल्याला बा नुकसान होणार नाही. शे व्यापारी आल्यानंतर त्याला बोली करायची बाबा आपल्याला माल द्यायचा आहे, परंतु दोन बघा तुम्हाला सांगतो, कमीत कमी मालाचा आपण वजनाचा जर विषय केला तर आम्ही बरेच चार पाच वर्ष झालं डांगर शेती करतो. कमीत कमी तीन किलोच्या वरतीचा भोपळा प्रत्येक व्यापारी घेतोच. तीन किलोच्या आतले घेत नाही. तर जर मालाची तुटवड आली किंवा माल कसल्याच भागात येत नाही तर साधारणपणे एक किलोच्या वरतीचे देखील भोपळे व्यापारी घेतात, परंतु सरासरी तीन किलोच्या वरतीचे भोपळे घेतात. दुसरं महत्त्वाची गोष्ट, व्यापारी बघा माल छाटतात बराच, कावळा माल आहे किंवा वाकडा आहे, अशा लक्ष देणं गरजेचं आहे. तर महत्त्वाचा प्रश्न तुम्हाला सांगतो, सर्व शेतकरी वाट बघत असतात की बाजारभाव दोन रुपयांनी वाढला आहे, मग सुरुवातीला भाव किती होता? बघा, आता आमच्या भागामध्ये साधारणपणे पाच रुपये भाव होता. आत्ता पंधरवाड्यामध्ये किंवा तीन वारामध्ये एक वीस दिवस झाले आम्ही एक प्लॉट विकलेला आहे. साधारणपणे पाच रुपयापर्यंत आम्ही प्लॉट दिलेला होता. परंतु मागच्या चार पाच दिवसामध्ये काय झालं की बाजारभाव चटाकलेले आहेत. आता चटाकलेले आहेत म्हणजे तरी किती रुपयांनी वाढलेले आहेत, तर साधारण दोन रुपयांनी वाढलेत. म्हणजे आपण बघू शकता की पाच रुपये भाव होता तर दोन रुपयांनी वाढल्यानंतर सात रुपये भाव झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आत्ता भाव वाढलेले आहेत. जर आपला माल तोडणीसाठी आलेला असेल तर माल लवकरात लवकर व्यापाऱ्याला बोलवून सात रुपयाच्या आसपास आपण माल दिला तरी हरकत नाही. जर तुम्ही जास्त अपेक्षा ठेवताल तर आपला माल देखील खराब होईल आणि आपल्याला एक दोन रुपयाचा जर आपण विचार केला आपल्या इकडे हजारोमध्ये नुकसान होते. त्यामुळे चांगला जर भाव आला तर माल देऊन टाकायचा. दोन रुपयाने माल वाढलेला, बरेचसे व्यापारी म्हणतील नाही वाढला, मी सहाच रुपयाने घेणार, मी साडेसहा रुपयाने घेणार. तर असं न करता त्याला डायरेक्ट म्हणायचं भाव वाढलेले सात रुपयाने तुम्ही माल उचला. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला देखील लाईक नक्की करा. धन्यवाद.